शिर्डीचे श्री साईबाबा हे जगातील एक महान आध्यात्मिक गुरु आहेत. जागतिक बंधुभाव आणि मानवतावाद यांची त्यांनी दिलेली शिकवणही आजच्या काळात फारच महत्त्वाची आहे. गेल्या शतकाच्या प्रारंभीच्या काळापर्यंतच्या शिर्डीतल्या आपल्या वास्तव्यानं त्यांनी भारताचा आध्यात्मिक वारसा समृद्ध केला आहे. विजयादशमीच्या शुभ मुहूर्तावर पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे अठरा रोजी त्यांनी महासमाधी घेऊन आपलं अवतार कार्य संपवलं. सौख्य आणि आनंदामध्ये इतरांना सहभागी करून घेण्याचं महत्त्व सर्वांच्या लक्षात यावं यासाठीच त्यांनी हा दिवस निवडला असावा. समाधी घेण्याच्या दिवशी त्यांचं वय एक्क्याऐंशीच्या आसपास होतं. जगभरातील त्यांच्या लक्षावधी भक्तांसाठी बाबा म्हणजे त्यांच्या सदैव सानिध्यात असणारं एक जागृत दैवत होतं. मी समाधीस्थ असलो तरी जागृत असेन अशी ग्वाही त्यांनी आपल्या भक्तांना समाधीपूर्वीच दिली होती. ते म्हणत, तुम्ही माझ्याकडे पाहिलं तर मीही तुमच्याकडे पाहीन. आणि आता शंभर वर्षानंतरही लोक त्यांच्या कृपेची याचना करीत आहेत आणि लोकांना आश्चर्यजनक प्रतिसादही मिळत आहे. आज जगात सर्वत्र बाबांच्या भक्तगणांच्या संख्येत झपाट्याने वाढ होत आहे. हे सारे भक्तगण वेगवेगळ्या धर्माचे असतात, पण बाबांवरील निष्ठा आणि पूज्य भाव या दोन गोष्टींनी ते सारे एकत्र येत असतात. अल्लाह मालिक आणि सबका मालिक एक या बाबांच्या जीवनातल्या चिंतन सूत्रानं एकाच गोष्टीवर शिक्कामोर्तब झालं आहे आणि ती म्हणजे जगातील सगळ्या सृजनशील निर्मितीच्या वर एकच सर्वोच्च शक्ती आहे आणि याच शक्तीनं जगातील सगळ्या धर्मांध आणि विघटनवादी शक्तींवर मात करून मानवतावादाची ध्वजा फडकावली आहे. आपल्या स्वतःच्या अशा गूढ मार्गानं भक्तांना प्रेरणा देत त्यांच्याच माध्यमातून बाबांचं कार्य सुरू असतं. योगायोग म्हणा किंवा आणखी काही, एखादी वेळ आली की नेमक्या त्याच वेळी काहीतरी कृती घडते. कोणती तरी अज्ञात शक्ती सहाय्याला धावून येते आणि सारं काही सोपं सुरळीत होऊन जातं. असे असंख्य अनुभव भक्तगणांना जगाच्या पाठीवर सर्वत्र येत असतात. असं दिसतं की आपल्या अंतर्मनात रुजलेला मानवतावादच आपल्याला असा मदतीचा हात पुढे करण्याची प्रेरणा देतो. स्वतः बाबाच भक्तगणांना ही अशी शक्ती देत असतात. खरं तर बाबांनी स्वतःच हे सांगून ठेवलं आहे. एकोणीसशे दहामध्ये श्री दाभोळकर नावाचे गृहस्थ त्यांना मुंबईहून भेटायला आले होते. शिर्डीत बघितलेल्या अद्भुत घटनांबद्दल लिहिण्यासाठी त्यांनी बाबांचे आशीर्वाद मागितले. बाबांनी एक स्मितहास्य केलं आणि म्हणाले, मी स्वतःच माझी कथा लिहिणार आहे. श्री दाभोळकर हे केवळ एक साधन असतील. आणि झालंही तसंच. बाबांचे आशीर्वाद होते म्हणूनच श्री साई सच्चरित या महाकाव्याची निर्मिती श्री दाभोळकर यांच्याकडून होऊ शकली. बाबांचं जीवन आणि शिकवण यांची गाथा लिहित असताना आपल्याला नेहमीच्या ताकदीपलीकडच्या एका दैवी शक्तीनं झपाटून टाकलं होतं अशी कबुली खुद्द लेखकानंच दिली आहे. बाबा असताना आणि ते समाधीस्थ झाल्यानंतर असे मदतीचे हात त्या सर्व शक्तिमान प्रेरणेनं वेळच्या वेळी पुढे आल्याच्या असंख्य घटना घडल्या आहेत. काळ आणि अवकाश यांच्या सीमारेषा ओलांडून कोणत्याही समस्येतून मार्ग काढणारे गुरु अशीच बाबांची प्रतिमा सर्वांच्या मनात ठसली आहे. या गूढ अशा जगात तुम्ही तुमचा अहम बाबांच्या चरणी अर्पण करतात, भक्तीचं रूपांतर सकारात्मक अशा कृतीत होऊन जातं. काही भक्तांशी असलेल्या आपल्या जवळकीचं वर्णन गतजन्मातील नात्यांनी निर्माण झालेले ऋणानुबंध अशा शब्दात करून ठेवलं आहे. खंडोबाच्या देवळातील पुजारी म्हाळसापती यांना सर्वप्रथम बाबांच्या दैवी शक्तीचा साक्षात्कार झाला. बाबा शिर्डीत आल्यानंतर त्यांनी प्रथम आओ साई या भविष्यकारी शब्दांनी त्यांना साद घातली आणि त्यातूनच पुढे साई बाबा हे नामकरण झालं. म्हाळसापती हे बाबांचे अत्यंत कडवे भक्त आणि अगदी निकटचे सहकारी होते. बाबाही आपल्या पूर्वायुष्याबद्दलचा काही तपशील त्यांच्याकडे बोलले होते. पाथरी येथील एका ब्राह्मण कुटुंबात आपला जन्म झाल्याचं बाबांनी त्यांना सांगितलं होतं. पुढे ते अगदी लहान असतानाच त्यांना एका फकीराच्या हवाली करण्यात आलं. उच्च प्रतीचं ध्येय गाठण्यासाठी दैवानच ही योजना केली होती. श्री साई सच्चरिताच्या एका तळटिपेमध्ये बाबांच्या जन्माविषयीची ही माहिती देण्यात आली आहे. म्हाळसापती यांनी ही हकीकत खुद्द बाबांच्याच तोंडून ऐकलेली असल्यामुळे त्याच्या सत्यासत्यतेविषयी कोणीही शंका घेतली नाही. याच प्रवासाचा आपला पुढचा टप्पा हा बाबांचं जन्मस्थळ पाथरी आहे. आपण आता पाथरीला पोचत आहोत.
चला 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 पार्थापूरला जाऊया, चला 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 पार्थापूरला जाऊया, जाऊया चला जाऊया, बाबांचे जन्मस्थान पाहूया, साईंचे जन्मस्थान पाहूया.
बाबांचे जन्मस्थान पाहूया, साईंचे जन्मस्थान पाहूया.
पाथरी महाराष्ट्राच्या मराठवाड्यातलं आजवर अनोळखी राहिलेलं एक छोटंसं खेडेगाव, पण बाबांचं जन्मस्थळ असल्याचं कळल्याने त्याला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे.
देवगिरी नांदेड आगगाडीत बैसूया,
बाबांचा जन्म हा अठराशे सदतीसच्या आसपास झाला असावा. पाथरीचं मूळ नाव होतं पार्थपूर.
देवगिरी नांदेड आगगाडीत बैसूया.
महाभारतातील अर्जुन म्हणजे पार्थाच्या नावावरून ते पडलं असावं.
पहाटे उजाडताना सेलू स्थानकात उतरूया.
त्या गावाला आपलं भूतकाळातील वलय नंतर काही शतकांनी बाबांनी पुन्हा प्राप्त करून दिलं आहे.
ओम साई श्री हरी जय जय साई श्री हरी, ओम साई श्री हरी जय जय साई श्री हरी, ओम साई.
हे आमचं भाग्यच आहे की अशा काही लोकांच्या आम्ही संपर्कात आलो ज्यांनी त्यांच्या अथक संशोधनाने आणि इतर पुराव्यांनी श्री साईबाबांचा जन्म ज्या घरात झाला होता ते घर शोधून काढलं आणि तिथेच आता श्री साईबाबा जन्मस्थान मंदिराची स्थापना झाली आहे. पंचवीस वर्षाहूनही अधिक काळ व्यतीत करून या सर्वांनी एका निष्ठेने आणि समर्पणाच्या भावनेने काम करून श्रद्धा आणि सबुरीचं उत्कृष्ट उदाहरण घालून दिलं आहे. जन्मस्थानाविषयीची ही सारी शोधयात्रा, मंदिराची उभारणी आणि बाबांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा यामागे केवळ बाबांच्या आशीर्वादाने उभी राहिलेली शक्तीच कार्यरत होती. हे जन्मस्थान मंदिर म्हणजे जगभरामध्ये आपला भक्तीचा संदेश पोहोचवण्यासाठी एक भक्ती केंद्र व्हावं असाच बाबांचा दृष्टांत होता.
घ्या हो साईराम, मुखी म्हणा साई श्याम, मुखी घ्या हो हरिनाम, मुखी म्हणा साईराम.
बाबांच्या जीवनकार्याबाबत प्रदीर्घ काळ संशोधन करून या मंदिराच्या उभारणीसाठी अविरत प्रयत्न करणारे व्ही बी खेर सांगतात,
Until December nineteen seventy.
एकोणीसशे सत्तरपर्यंत मला स्वतःला शिर्डीच्या साईबाबांमध्ये कोणत्याही प्रकारचा रस नव्हता, ना त्यांच्यात ना त्यांच्या संदेशात. पण त्या महिन्यात अशी एक घटना घडली जिच्यामुळे माझं पूर्ण आयुष्यच बदलून गेलं. एक वृद्ध श्रद्धाळू साईबाबांची एक मराठी पोथी घेऊन माझ्यापाशी आले, जिचं नाव होतं श्री साई सच्चरित्र. ती पोथी चाळून पाहण्याची त्यांनी मला विनंती केली. मी पण काहीशा उत्सुकतेनं पोथी चाळली, कारण त्यात काही विलक्षण अद्भुत गोष्टी होत्या आणि ज्यांच्या संदर्भात त्या गोष्टी सांगितल्या होत्या ती सर्वजण समाजातील प्रतिष्ठित आणि सुप्रसिद्ध व्यक्ती होत्या. म्हणून त्या वाचताना रस निर्माण झाला. पण बस, ते तेवढ्यापुरतंच होतं. आणि मला एकतर मुंबईत स्थायिक व्हायचं होतं.
किंवा अमेरिकेला जायचं होतं. एक शेवटचा उपाय म्हणून मी शिर्डी संस्थानाकडे साईबाबांच्या समाधीवर अभिषेकासाठी पाच रुपये पाठवले आणि माझ्या आकलनापलीकडच्या आश्चर्यकारक गोष्टी घडू लागल्या. मी अर्जही न करता मला मुलाखतीला बोलवलं गेलं आणि त्या पदावर माझी नियुक्तीसुद्धा झाली. आणि तेव्हा मी ठरवलं की नवीन नोकरी सुरू व्हायच्या आधी मी शिर्डीला जाऊन बाबांच्या पाया पडीन. आणि त्याप्रमाणे मी शिर्डीला गेलो. त्यानंतर मी साईबाबांच्या जीवनाबद्दल जेवढं साहित्य मिळेल तेवढं वाचू लागलो. इंग्रजी, मराठी, त्यांचं तत्त्वज्ञान, त्यांचं व्रत आणि त्यांच्या जीवनाबद्दल मला माहिती करून घ्यावी असं वाटू लागलं. साईबाबांना ज्यांनी प्रत्यक्ष पाहिलंय अशा माणसांकडून मला त्यांच्या देवत्वाबद्दल साक्ष हवी होती. म्हणून मी शिर्डी संस्थानाच्या कोर्ट रिसिव्हरकडे चौकशी केली.
ते म्हणाले,
अशी एकच व्यक्ती आहे आणि त्याचं नाव आहे स्वामी साई शरण आनंद.
त्यावेळेस हयात असलेले स्वामी साई शरण आनंद हे शिर्डीच्या साईबाबांना भेटलेले त्यांचे एकमेव समकालीन भक्त होते. साईबाबा त्यांना बाबू असं म्हणत असत. शिर्डीच्या समाधी मंदिरातील साईबाबांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना स्वामी साई शरण आनंद यांनी एकोणीसशे चौपन्न साली केली. खेर यांची भेट होताच त्यांनी काहीही बोलण्यापूर्वीच त्यांना नेमके काय हवे आहे याची जाणीव स्वामींना झाली आणि ते त्यांचे गुरु साईबाबांविषयी बोलू लागले. ते म्हणाले, त्यांचा जन्म पाथरी येथे झाला. बाबांना कालचक्राची जाणीव होती आणि ते गोष्ट घडवून आणण्यासाठी योग्य वेळेची वाट पाहत. बाबांच्या जीवनाच्या सुरुवातीच्या काळावर प्रकाश टाकण्याची योग्य वेळ आली आहे याची जाणीव स्वामींना झाली.
म्हणून माझी पत्नी आणि मी स्वामींना भेटण्यासाठी अहमदाबादला गेलो. नुसत्या नजरेनंच ते तुम्हाला अंतर्बाह्य ओळखू लागत आणि तुम्हाला तुमच्या स्थानाकडे घेऊन जात. त्यांनी स्वतःची गोष्ट सांगितल्यामुळे माझ्या मनातलं वादळ शमलं. स्वामी लहान असताना त्यांचाही स्वभाव चौकस होता. तेव्हा साईबाबांनी त्यांच्या शंकांचं निरसन करून आपल्या पंखाखाली घेतलं.
स्वामींना आम्ही सतत चार दिवस सकाळ संध्याकाळ भेटत होतो. अखेरीस आपलं जीवन ज्यांना पूर्णपणे अर्पित करावं असे सद्गुरू म्हणजे साईबाबा याची मला खात्री पटली आणि मी साईबाबांच्या जन्मस्थळाचा शोध घेणं सुरू केलं. दुसऱ्या शब्दात सांगायचं झालं तर मी माझ्या आध्यात्मिक प्रवासाला सुरुवात केली.
श्री व्ही बी खेर आणि त्यांच्या पत्नी इंदिरा यांच्याकडे हा शोध घेण्यासाठी लागणारा संयम, विचार आणि दृढता होती. पुढील पंचवीस वर्ष अथक परिश्रमाने त्यांनी आपला शोध सुरू ठेवला. बाबा आदेश देतात तेव्हा ते तुमच्या सोबतच असतात. प्रत्येक पायरीवर, प्रत्येक क्षणी ते तुम्हाला मार्गदर्शन करत असतात, अगदी काम पूर्ण होईपर्यंत.
There are no written documents about
साईबाबांसंबंधीचे कोणतेही लेखी दस्तऐवज सापडत नाहीत. साईबाबासंबंधीच्या सगळ्या गोष्टी मौखिक पुराव्याने सिद्ध झाल्या आहेत. माहितीचा सर्वात महत्त्वाचा स्रोत आहे स्वामी साई शरणानंद. साईबाबांचे श्रद्धाळू, विश्वासू व साईंशी जवळीक असलेले भक्त. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली नोव्हेंबर महिन्यात स्वामीजींना भेटण्याचा योग व भाग्य मला प्रथम लाभलं व सतत आठ वर्ष म्हणजे त्यांनी समाधी घेईपर्यंत मी त्यांना वर्षातून तीन चार वेळा भेटण्यास सतत जात असे. साईबाबांचा पेहराव सुफी फकीरासारखा असला तरी त्यांना आपल्या हिंदू कुळाचा विसर पडला नव्हता. साईबाबांनी आठव्या वर्षीच आईवडिलांना सोडलं होतं आणि एका सुफी फकीराबरोबर ईश्वराच्या शोधात ते निघाले होते, असे साईंनी साई शरणानंदास सांगितले होते. संन्यास घेण्यापूर्वी स्वामी साई शरणानंद यांचं नाव होतं वामन प्राणगोविंद पटेल. डिसेंबर एकोणीसशे अकरामध्ये साईबाबांना भेटण्यासाठी ते शिर्डीला निघाले ईश्वराच्या शोधात. ते चार पाच वर्षांचे असताना इतके गंभीर आजारी पडले होते की त्यांची वाचण्याची शक्यता नव्हती. तेव्हा एक सुफी फकीर त्यांच्या आईसमोर आला आणि त्याने मुलाला आशीर्वाद देऊन म्हटलं की हा वाचेल, आणि खरंच तसं झालं.
वामन गुजरातच्या खेड्या जिल्ह्यात शिक्षण घेत होते. शाळेत जात असताना त्यांना एक फकीर दिसायचा. हा फकीर सोमनाथच्या मंदिराबाहेरही त्यांना दिसला होता. ते जेव्हा शिर्डीला गेले तेव्हा खेडामधील शाळेच्या वाटेवर दिसणाऱ्या फकीराला समोर बघून अत्यंत आश्चर्यचकित झाले. ते साईबाबा होते. एकोणीसशे बारा साली आपल्या कर्मठ आणि आजारी वडिलांना उपचारासाठी शिर्डीला घेऊन जाण्याचा निर्णय योग्य आहे की नाही असा संशय त्यांच्या मनात निर्माण झाला होता. साईबाबांनी त्यांचं मन लगेच ओळखलं आणि ते म्हणाले, मी ब्राह्मण नाही आहे का? हे उद्गार म्हणजे ते ब्राह्मण असण्याचा पुरावा होता.
माहितीचा शोध घेण्यासाठी आणि प्रत्यक्ष खातरजमा करण्यासाठी खेर पतीपत्नी एकोणीसशे पंचाहत्तरच्या जून महिन्यामध्ये पाथरीला आले. त्या काहीशा मागासलेल्या गावातील प्रत्येक घर त्यांनी पालथं घातलं आणि त्यांना सत्याचा शोध लागण्याची आशा वाटू लागली. बाबांचा जन्म देशस्थ यजुर्वेदी कुटुंबात झाला होता. गावातील एका मुस्लिम कुटुंबानेही त्यांनी ब्राह्मण कुटुंबात जन्म घेतल्याचा हवाला दिला.
This is all old Pathri. Yes, old Pathri.
हे पाथरी आहे. होय, जुनं पाथरी. पाथरीहून आलेल्या काही गृहस्थांकडे साईबाबा तिथल्या काही कुटुंबाची चौकशी करत होते. पाथरीची त्यांना खास माहिती होती आणि पाथरी हे त्यांचं मूळ गाव होतं याचेच हे संकेत होते. बाबांच्या कुटुंबाची अधिक माहिती घेण्यासाठी आपण पाथरीतल्या एका प्रतिष्ठित परिवारातील दिनकरराव चौधरींकडे वळूया. दिनकररावांची मी ओळख करून देतो. हे जुन्या आणि नामवंत चौधरी कुटुंबाचे ज्येष्ठ सदस्य आहेत. हे आता आपल्याला प्रत्यक्ष माहिती देतील. नमस्कार श्री चौधरी. माझं नाव दिनकर वासुदेवराव चौधरी. आमच्या कुटुंबाचा इतिहास सातशे वर्षांपेक्षाही जुना आहे. हा किल्ला जो आपण पाहत आहात याच्यात आमचा चौधरी परिवार राहत आहे. माझ्या परिवाराला सरकारकडून चौदा वतन मिळाले होते. त्या जमान्यात दिवाणी आणि फौजदारी परगण्यांचे अधिकार यात सामील होते.
पाथरीतल्या एका नामवंत गृहस्थांना त्यांच्या वडिलांच्या उद्गारांची आठवण झाली. गावातल्या जुन्या भुसारी कुटुंबात बाबांचा जन्म झाला हे त्यामुळे सिद्ध झालं. भुसारी कुटुंबाच्या जुन्या घराची आता पडझड झाली आहे.
हे पाथरीचं भुसारी घराणं आमच्या परिवाराशी दीडशे वर्षांपासून संलग्न आहे.
आणि भुसार म्हणजे धान्याचा व्यापार करणारं हे एक गावातला परिवार आहे. बऱ्याच वर्षापूर्वींची गोष्ट आहे, जेव्हा मी लहान होतो. मी आणि माझे वडील इथेच बसलो होतो आणि तिथून एक ब्राह्मण माधुकरी मागण्यासाठी गेला. तेव्हा माझे वडील म्हणायला लागले की बघ.